चेतन अरुण बाविस्कर, चेतन अरुण बाविस्कर, प्रमोद जगदीश वाघ,
चेतन भाऊ, तुमचं परिवारात स्वागत,
प्रमोद जगदीश वाघ, किरण सुरेश सपकाळे, बाळा दिनकर सपकाळे,
तुमचं परिवारात स्वागत आहे भैया,
विनोद खुशाल बाविस्कर,
परिवारात स्वागत आहे तुमचं, कुटुंबात स्वागत आहे, तुमचंही परिवारात स्वागत आहे.
नरेंद्र रमेश सूर्यवंशी, भिका रमेश वैदू,
चला बंधू, तुमचं परिवारात स्वागत आहे.
नारसिंग किसन बारेला, भिका गोविंदा बारेला, महेंद्र साळुंके,
भाऊ, तुमचं परिवारात स्वागत आहे,
विशाल विजय सपकाळे.
परिवारात तुमचं स्वागत आहे, तुमचंही परिवारात स्वागत आहे. पुढच्याला जे राहिले त्यांना साडेचार हजार एप्रिल. लाडकी बहीण योजना ज्यांनी आणली ते महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब, आदरणीय पालकमंत्री गुलाबरावजी पाटील, आदरणीय लता सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली आपण या शिवसेनेचं काम करत असताना चांगल्या विचाराने काम करावं ही विनंती आपल्याला करतो. सर्वांचं काम करण्याचा प्रयत्न राहील. चुकून एखादी काम राहिलं तर मात्र मला माफ करा, कारण ते कायद्याच्या चौकटीत जर बसत नसेल तर ते मी करू शकत नसल्यामुळे जर काही गैरसमज झाले असतील तर त्याच्याबद्दल मी तुमची माफी मागतो. पण हे कुटुंब समजू, काय भांड्याला भांडं लागतं घरामध्ये, हे भांड्याला भांडं लागलं म्हणून बाहेर जाऊन सांगायचं असं नाही, आपलं घर आहे, कुटुंब आहे, या भावनेतनं तुम्ही काम करावं ही विनंती करतो आणि परिवारात आल्याबद्दल तुमचं पुन्हा मनापासून स्वागत करतो. बिलामुळे मागे पुढे झाले असेल ते काम आता सर्व सुरू होतील. पंधरा वीस दिवसांनी एखादी राहिलं काम तर मला फोन करायचं, ते काम मी चालू करायला सांगेल, तातडीने चालू करायला सांगेल. अजून काही कामं तुमच्या गावात टाकलेले असतील त्या कामांचं भूमिपूजन त्याच्या वर्क ऑर्डर झाले की लागले त्याचं आपण भूमिपूजन घेणार आहोत. या व्यतिरिक्त काही रेशनिंगचे प्रश्न असतील, काही दाखल्यांचे प्रश्न असतील, तुम्हाला असं वाटलं की आपण भेटले तर आपलं हे काम राहिलंय तर तातडीने ते काम सोडवण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. आपण सर्वजण परिवारात आल्याबद्दल तुमचं मनापासून आभार मानतो. आता एका दिलाने एका विचाराने आपण हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा जो विचार आहे, ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. आम्ही ऐंशी टक्के समाजकारण करतो आणि वीस टक्के राजकारण करतो. आम्ही हा संपूर्ण तालुका आमचं कुटुंब समजतो, कारण तुम्ही दोनदा मला निवडून दिले, इतरांसारखा मी नाही की काम झालं आणि परत संपलं. प्रत्येकाच्या सुख दुःख मध्ये येण्याचा माझा सातत्याने प्रयत्न असतो, प्रत्येकाच्या अश्रुकृष्णासाठी प्रयत्न करतो. दुर्दैवाने काही ठिकाणी पोहोचू शकलं नसेल तर मी माफी मागतो, पण इतरांसारखं नाही, पहिल्या पुढाऱ्यांसारखं नाही की चेहरे पाहून ठराविक घरी जायचं, तसं माझं नाही. मी सर्व गावात, सर्व गावाच्या गावात चोपडा तालुक्यातील जनता ही माझं कुटुंब समजत असल्यामुळे मी जास्तीत जास्त कामं कशी येईल त्यासाठी आपले प्रयत्न चालू असतात. चिंचाळ्याच्या काही समस्या असतील तर त्याही सोडवण्यासाठी मी आपला बांधील आहे आणि आपल्याबरोबर खांद्याला खांदा लावून काम करणार आहे. आता येतील काही लोक सांगतील उलट सुलट की असं झालं तसं झालं.
दादा.
मागण देणार आहे.
जय भवानी, जय शिवाजी. अण्णा साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. ताई साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय भवानी, जय शिवाजी.